दोन तारखेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी या दोन दिवसात आजूबाजूच्या सर्व घरांना आजूबाजूच्या सर्व मतदारांना जाऊन सर्वांना विनंती करायची आहे की आपल्या वरोड शहराच्या विकासाकरता कमळ चिन्हावर मतदान करून या ठिकाणी आपले इंजिनियर ईश्वर सलामे यांच्या कमळचिन्हावर मतदान करून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा आणि सोबतच आपले सर्व नगरसेवक जे बसलेले आहेत त्यांनाही विजयी करा अशी विनंती माननीय नितीन गडकरीजी यांनी आपल्यास केली आहे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी आपल्याला विनंती करायला सांगितलेली आहे आणि मी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आपल्याला या ठिकाणी विनंती करायला आलो आहे ईश्वर सलामे यांच्या कमळचिन्हावर प्रचंड बहुमताने याला विजयी करा बंधू भगिनींनो या ठिकाणी उपस्थित आपले लोकप्रिय खासदार अनिल बोंडेजी आपले लोकप्रिय आमदार उमेश यावलकरजी रविराज देशमुखजी सुमितजी पवार मनोहरजी आंडे श्रीधरजी सोलो गोपालजी मालपे बाळूभाऊ मुरुमकर मुरेश्वरजी वानकडे अंताताई इतिकिले विक्रमजी ठाकरे धनंजयजी उमप राजकुमार राऊत राहुलजी आगरकर भाग्यजी देशमुख प्रभाकरजी काळे राजूजी हजारे उपस्थित सर्व पदाधिकारी समोर अनेक मान्यवर पदाधिकारी बसले आहेत या बाजूने आपले माजी नगरसेवक सर्व पदाधिकारी आहेत आपले सर्व पत्रकार बंधू भगिनी दोन तारखेची निवडणूक ही ईश्वर सलामेच्या नशिबाची नाही आहे ही निवडणूक माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या सरकारकडनं ज्या ठिकाणी खासदार बोंडेजी खासदार म्हणून आहेत मोदीच्या सरकारकडनं पंचावन योजना ज्या वरुड कडे येणार आहे त्या वरुड नगरपालिकेच्या पंचावन्न योजनेची निवडणूक आहे आपल्या सरकारच्या अठ्ठेचाळीस योजना या वरुड नगरीला येणार आहे ही देवेंद्र फडणवीस जीच्या सरकारच्या अठ्ठेचाळीस योजनाची निवडणूक आहे दोन तारखेची निवडणूक पालकमंत्री म्हणून मला जे साडेसातशे कोटी रुपयाचे अधिकार प्राप्त आहे या अधिकारातला जास्तीत जास्त पैसा उमेश यावलकरच्या माध्यमातून वरुडला ईश्वर सलामेजी आणणार आहे याची निवडणूक आहे बंधू भगिनी एकशे चोवीस योजनाची निवडणूक आहे मागच्या वेळी आम्ही वचन दिलं होतं या माननीय आपले आमदार यावलकरना निवडून द्या आम्ही आमच्या लाडक्या बहिणीची योजना पाच वर्ष सुरू ठेवू एवढंच नाही भाजपचं सरकार आहे तोपर्यंत योजना सुरू राहील जोपर्यंत भाजपचं सरकार आहे मध्य प्रदेशमध्ये पंचवीस वर्षापासनं लाडक्या बहिणीची योजना चालू आहे अशी लाडक्या बहिणीची योजना आणि आम्ही योजना मजबूत करणार आहे योजनेची वाढ करणार आहे आणि आता तर ईश्वर निवडून आल्याबरोबर आमच्या वरुडच्या दहा महिलांचा एक गट पन्नास बचत गट यांना एक लाख रुपयाचं अनुदान फिरतं भांडवल देण्याचा निर्णय या ठिकाणी ईश्वर सलामीची यादी पाठवायची आहे मी पालकमंत्री म्हणून यावलकरजी बोंडेजी आम्ही या ठिकाणी करणार आहोत बंधू भगिनींनो ईश्वर सलामेचं मत हे भरुडच्या विकासाचं आहे खरं तर आपण वचन दिलं होतं की शेतकऱ्याच्या शेतीवर जे सत्तावीस हजार कोटी रुपये विजेचं बिल आहे शेतकऱ्याच्या पंपावर विजेचं बिल आहे या महाराष्ट्रातल्या वरुडच्या सर्व शेतकऱ्याचं सत्तावीस हजार कोटी रुपयाचं वीज बिल देवेंद्र फडणवीसजींनी माफ करून टाकलं एकही रुपयाचा विजेचं बिल शेतकऱ्याकडे थकीत नाही सोबतच आमच्या शेतकऱ्याला पुढचे पाच वर्ष एकही रुपया विजेचं बिल येणार नाही शेतकऱ्याच्या पंपाचं विजेचं बिल येणार नाही आपल्या सरकारने निर्णय घेतला की वरुडमध्ये आता जे वीज येतं घरगुती ती आठ रुपये दहा पैसे आहे पुढच्या पाच वर्षामध्ये ही वीज बारा रुपये रेट होणार आहे बारा रुपयाची वीज वरुडला परवडणारी नाही आहे या ठिकाणी बसलेल्या आमच्या लाडक्या बहिणी आहे त्यांच्या घरी बारा रुपयाची वीज परवडणार नाही आहे कोळशावर तयार होणारी वीज ही रोज माग होतं ती बारा रुपया पण जाईल अशा वेळी मान्य देवेंद्र फडणवीस निर्णय घेतला वरुडला पुढच्या पाच वर्षांची बारा रुपये वीज येणार आहे त्या विजेऐवजी हो सूर्यावर वीज तयार करून उन्हावर वीज तयार करून मुख्यमंत्री सौर वाहिनी योजना आणून वरुडला पुढच्या पाच वर्षानंतर घरगुती विजेचं बिल बारा रुपये नसणार तर सहा रुपये असणार आहे सहा रुपये पन्नास टक्के विजेचं बिल आपल्याला करणार आहे मी ईश्वरला विनंती करतो की या वर्षी वरुडमध्ये आर्थिक दुर्बल या ठिकाणी परिवार जे आहे त्याची यादी बनवायची आर्थिक दुर्बल परिवाराची यादी तयार करून उमेश यावलकरची सही घेऊन ती यादी माझ्याकडे पालकमंत्री म्हणून आणायची माझी सही घ्यायची आणि वरूडच्या आर्थिक दुर्बल शंभर युनिट वीज वापरणाऱ्या ग्राहकांना त्यांच्या घरावर सूर्य घर लावून द्यायचं सूर्य घर लावल्यानंतर पुढच्या पंधरा वर्ष विजेचं बिल येणार नाही अशी योजना आपण वरुडमध्ये करतो आहे अशी योजना आपण योजनेमध्ये आणायचे आहे बंधू भगिनी दोन तारखेच्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने विकसित वरुड दोन हजार एकोणतीस विकसित वरुड दोन हजार एकोणतीस विकसित वरुड दोन हजार पस्तीस विकसित वरुड दोन हजार सत्तेचाळीस चा विकास आराखडा ईश्वर सलामेजी आणि या नगरसेवकाला बनवायचा आहे दोन तारखेची विकसित वरूड विकसित आणि आराखड्याला मान्य यावलकर सही करतील पालकमंत्री म्हणून मी सही करेल आणि माझी सही झाल्यानंतर मान्य मुख्यमंत्री विकास आराखड्याला मंजूर देईल पुढच्या दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत जेवढा पैसा लागणार आहे जेवढा विकास निधी लागणार आहे तेवढा विकास निधी या वरुणला आणून देण्याची जबाबदारी चंद्रशेखर बावनकुळेची आहे पालकमंत्री म्हणून माझी आहे सर्व निधी या ठिकाणी आणून देण्याचा राहू दे बटा कशाला गडबड करत बसू देत ना बसा बसा उमेदवार बसू दे बसा बसा काही चिंता नकार तुम्ही निवडून येता बंधू भगिनी खऱ्या अर्थाने दोन तारखेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला या वरुडच्या विकासाचा संकल्प करायचा आहे विकासाची गाडी चार, विकासा चार चाकाची आहे एक चाक मान्य नरेंद्र मोदीजी पंचावन्न योजनाचं आहे दुसरं विकासाचं चाक मान्य देवेंद्र फडणवीस अठ्ठेचाळीस योजनाचं आहे तिसरं चाक चंद्रशेखर बावनकुळे च पालकमंत्री म्हणून आहे चौथ चाक मान्य नितीन गडकरीजींच रस्ते विकास योजना आहे आणि आता या गाडीमध्ये अनिल बोंडेच पेट्रोल टाकायचं आहे या गाडीमध्ये यावलकरचं पेट्रोल टाकाच आहे दिल्लीवर ना अनिल बोंडेजी मग यावलकरजी आणि आता या विकासाची जे चार चाकाची गाडी आहे या चार चाकाच्या गाडीवर दोन तारखेला वरुडच्या विकासाच्या गाडीचा ड्रायव्हर कोण असणार आहे हा ड्रायव्हर आपल्याला दोन तारखेला निवडायचा आहे कुणाला ड्रायव्हर बनणार आहे जोरात सांगा आमच्या लाडक्या बन कुणाला ड्रायव्हर बनणार आहे इंजिनियर ईश्वर भाऊ इंजिनियर ईश्वर भाऊ ना या गाडीचा ड्रायव्हर बनवायचा आहे आणि हे सर्व नगरसेवक पॅसेंजर राहणार आहे बंधू भगिनींनो मी तुम्हाला वचन देतो देवेंद्रजींनी मला पाठवलं नितीनजींनी सांगितलं वरुडला जेवढे पाच वर्षात काम करायचे आहेत जे जे काही वचननामा वरुडमध्ये मध्ये इंजिनियर ईश्वर आपण दिला आहे आणि आमच्या नगरसेवकाने दिला आहे हा विकास पूर्ण करण्याकरता जेवढा निधी लागेल तो सर्व निधी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि पालकमंत्री म्हणून मी या ठिकाणी आपल्याला आणून देण्याचा या ठिकाणी वचन देण्याकरता आलो आहे मी देवेंद्रजी ईश्वरचे जमानतदार आहोत आणि सोबत अनिल भोंडेजी यावलकरजी तुमची सही लागणार आहे खर तर दोन तारखेच्या निवडणुकीमध्ये विकसित वर्डचा संकल्प होणार आहे बंधू भगिनीनो विकसित वर्डचा संकल्प होणार आहे या वर्षी लक्ष्मीपूजन दीपावलीत केलं ना सर्वांनी लक्ष्मीपूजन झालं की नाही यावर्षी दीपावळीमध्ये तुम्ही आई महालक्ष्मीची पूजा केली असाल तर बघितलं असाल आई महालक्ष्मीजी कशावर होती आई महालक्ष्मीजी कशावर होती मग आई महालक्ष्मीजी कमळावर होती तर वरुडच्या विकासाची लक्ष्मी सुद्धा कमळावरच येणार आहे बंधू भगिनी भारतीय जनता पार्टीचं मत विकासाचं मत आहे भारतीय जनता पार्टीचं मत एकशे चोवीस योजना वरुड आणण्याकरता आहे भारतीय जनता पार्टीचं मत हे विकसित वरुड करण्याकरता आहे आणि काँग्रेसचं मत काँग्रेस आहे का आपल्या कोण लढते जाऊ द्या <laughs> बंधू भगिनी खर तर आपल्याला सर्वांना विकसित करता काम करायचं आहे मी तुम्हाला या ठिकाणी एवढंच सांगेल येणाऱ्या पाच वर्षामध्ये आता तर आपले कलाकार आमदार आहे बसलेले आमदार खूप कलाकार आहे हे बाबूजी बाबूजी करते आणि पन्नास घेऊन टाकते परवाच्या मागच्या महिन्यामध्ये सतत त्या पावसामुळे वरुडचं नुकसान झालं मोर्शीचं नुकसान झालं अमरावती जिल्ह्याचं नुकसान झालं सततचा पाऊस पडला आपले पाचही आमदार खासदार बुंडेजी माझ्या घरी पहाटे एक वाजता आले मी भंडारा दौरा होतो मी म्हटलं आता एवढ्या रात्री कसे का माझ्या घरी आले प्रवीण तायडे केवरराम काळे उमेश चावलकर राजेश वानखेडे बोंडेजी सर्व आले काय झालं रात्री एक वाजता आले ते म्हटलं की बाबा आमच्या अमरावती जिल्ह्याचं जे नुकसान झालं शेतकऱ्यांचं यावर तुमची सही पाहिजे रात्री एक वाजता कोणी सही घेत कोणाची पण यावलकर मी याचा अभिनंदन करतो एक सज्जन इमानदार कार्यकर्ता आपला आमदार झाला एक वाजता माझी रात्री सही घेतली आणि मुख्यमंत्र्यांनी तीन वाजता मला फोन लावला पहाटे उद्या अकरा वाजता मंत्रालयात सर्वांना घेऊन या मी विमानाने यांना मंत्रालयात घेऊन गेलो सर्व आमदारांना अकरा वाजता मुख्यमंत्र्यांनी सही केली आणि या जिल्ह्याच्या शेतकऱ्याच्या नुकसान भरपाईचे अकराशे कोटी रुपये माननीय मुख्यमंत्र्यांनी मान्य मुख्यमंत्र्यांनी आपल्या जिल्ह्याकरता दिले शेतकऱ्याच्या गरीब माणसाच्या कल्याणाकरता आपलं सरकार काम करत आहे बंधू भगिनींनो आपल्या सरकारमध्ये या ठिकाणी प्रचंड योजना आपल्याला आणायचं आहे विकसित वरुट करता काम करायचं आहे विकासाचा संकल्प आपण केला आहे आणि ईश्वर सारखा एक इंजिनियर पोरगा याला खऱ्या अर्थाने विकासाचा ड्रायव्हर म्हणून आपण नेमलेला आहे मी तुम्हाला वचन देतो ईश्वरची गाडी विकासाची गाडी शंभरच्या स्पीडने चालल्याशिवाय राहणार नाही चार तारखेला वरुडच्या नगरपालिकेला आम्ही आदेश पाठवला आहे उमेश यावलकर ईश्वरजी तुम्ही बसा चार तारखेला ऑलरेडी आम्ही नगरपालिकेला आदेश पाठवला त्या आदेशामध्ये तुकडे बंदी कायदा रद्द करून वरुडमध्ये जेवढे घर पंधरा दहा दोन हजार चोवीसच्या पूर्वी बनलेले आहे पंधरा दहा दोन हजार चोवीसच्या पूर्वी वरुडमध्ये जेवढे घर बनले आहे त्या सर्व घरांचं प्रॉपर्टी कार्ड देण्याचा निर्णय आपल्या सरकारने केला आहे आपल्या सरकारने केला आहे ईश्वर निवडून गेल्याबरोबर तो अध्यादेश काढा सरकारने पाठवला त्या अध्यादेशावर जेवढे वरुडमध्ये घर आहेत त्या घरांचं प्रॉपर्टी कार्ड भरून द्यायचा निर्णय आपल्याला करायचा आहे आपल्या सरकारने सरकारी जमिनीवर जे जे घर बनलेले आहेत जे जे गरीब माणसाचे घर बनलेले आहेत त्या सर्व घरांना पट्टे वाटप करून त्या सर्व घरांना अडीच लाख रुपयाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी योजनेचं घर देण्याचा निर्णय आपल्या सरकारने केला ईश्वर निवडून आल्याबरोबर जेवढे पट्टे वाटप करायचे आहे कारण पट्टे वाटपाचा मंत्री मी आहे गोळगोळ असून आला तुम्ही <laughs> पट्टे वाटपाचा मंत्री मी आहे महसूल मंत्री म्हणजे पट्टे वाटप मंत्री महसूल मंत्री म्हणजे तुमच्या मालमत्तेचा मंत्री म्हणजे तुमच्या मालमत्तेला सुरक्षित ठेवणे तुमच्या मालमत्तेवर हो, कब्जा करू नये शेतीला सुरक्षित ठेवणे शेतकऱ्याचे रस्ते बांधणे महसूल म्हणजे मालमत्ता जसं पोलिसांचं काम आहे जनतेच्या जीवाचं रक्षण करणे तसं माझ्या खात्याचं काम आहे तुमच्या मालमत्तेचं रक्षण करणे बंधू भगिनींनो आता आपण ठरवलाय आहे वरुडमध्ये महसूल खात्याचं विमान उडणार आहे मोठं विमान नाही इंडिगोचं आमच्या खात्याचं एक विमान उडणार आहे ते ड्रोन सर्वे होणार आहे या ड्रोन सर्वेच्या माध्यमातून वरुडमध्ये जेवढे घरं बनलेले आहेत इंग्रजाच्या काळापासून आतापर्यंत जेवढे घरं आहेत त्या सर्व घरांचं मॅपिंग करण्याचा निर्णय लँड रेकॉर्ड तयार करून देण्याचा निर्णय सी टी एस तयार करून देण्याचा निर्णय प्रत्येक घराचं मॅपिंग करून तुमची आखीव पत्रिका तयार करून द्यायचा निर्णय प्रत्येक घरांना या ठिकाणी लँड रेकॉर्डच्या माध्यमात सुरक्षित करण्याचा निर्णय करून देण्याची जबाबदारी चंद्रशेखर बावनकुडेची आहे मी पुढच्या सहा महिन्याच्या आतमध्ये वरुड वर्ण हे आपलं ड्रोन सर्वे करून तुमच्या प्रत्येकाच्या घरी तुमच्या घराचा सरकारी नकाशा मी आणून देणार आहे आपलं सरकार आणून देणार आहे पण हा नकाशा बनण्याकरता चार हजार रुपये खर्च प्रति घर आहे ईश्वर चार हजार रुपये प्रति घर लागणार आहे कसं करा लोक देतील लोकांकडून घ्यायचे नाही आपल्याला बहिणीकडून कुठं पैसे घेता मी तुम्हाला वचन देतो तुम्ही ईश्वरला निवडून द्या ईश्वर तुम्हाला पत्र दे नक्षा योजनेमध्ये वरुट करा म्हणून नक्षा योजना आली आहे त्यामध्ये वरूट आपण घेऊ नक्षा योजना माननीय मोदीजींनी देवेंद्रजींनी दिलेली आहे ज्या नक्षा योजनेमध्ये हो वरुडचे नक्षे तयार करायचे आहे आत्तापर्यंत इंग्रजाच्या काळानंतर कधीच सर्वेक्षण झालं नाही प्रत्येक घराचं सर्वेक्षण करून द्यायचा निर्णय आपण घेतला आहे एकही पैसा न लागता वरुडचं संपूर्ण सर्वेक्षण करून देण्याची जबाबदारी देवेंद्र फडणवीस सरकारची आमची आहे त्यामुळं आपण सर्वांचे घर मोजून देण्याची जबाबदारी आमची आहे ईश्वरचं एकमत सरकारी जागेवरचे पट्टे वाटप ईश्वरचं एक मत या ठिकाणी घरकुलांना अडीच लाख रुपयाचं घर प्रधानमंत्री आवास योजनेचं घर माननीय मोदीजींनी तीस लाख घरं दिले त्यातले जेवढे ईश्वर घरं पाहिजे तेवढं घरं आम्ही वरुडला देऊ एक ईश्वरचं मत हे या गावाच्या विकासाकरता आहे आणि म्हणून सर्वांनी मला फार घाई चालू आहे मी बुलढाण्यावरनं कारंजा लाड कारंजा लाळवरनं आत्ता मला वाटलं वरुडलाच उतरायचं आहे तिकडे सेंदूर घाटला उतरवलं त्यामुळं मी तुम्हाला विनंती करायला आलो पुढच्या पाच वर्ष देवेंद्र फडणवीसचं सरकार ईश्वरने पाठवलेल्या प्रत्येक कामाला निधी देईल पण तुम्हाला आज विनंती आहे तुम्ही सर्व माझी विनंती मान्य कराल का कोण कोण मान्य कराल जरा हातवर करा सर्व मान्य कराल वरुडचे लोक फार छान आहेत सर्व विनंती मान्य कराल या आमच्या सर्व नगरसेवक समोर या, या नगरसेवक सर्व पहा आमचे नगरसेवक किती जोरदार आहे या समोर सर्व मुंडेजी या ना यावलकर या समोर बंधू हे सर्व नगरसेवक जे उभे आहेत तुम्ही यांना दोन तारखेला सकाळी लवकर झोपून उठा दोन तारखेला सकाळी लवकर झोपून उठा आणि यांच्या कमळ चिन्हावर कमळ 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 करत करत जोराने बटन दाबा फक्त बटन तोडू नका नाही तर ईश्वरचं नुकसान होईल कमळ चिन्हावर प्रचंड बहुमताने ईश्वराने सर्वांना निवडून द्या बंधू भगिनींनो तीन तारखेनंतर पुढचे पाच वर्ष वरुडमध्ये एकही काम शिल्लक राहणार नाही एकही काम शिल्लक राहणार नाही ही जबाबदारी मी पालकमंत्री म्हणून आणि मान्य मुख्यमंत्र्यांकडनं आपल्याला देतो सर्वांना विनंती मान्य केली का जर हातवर करून सांगा विकासाचा संकल्प करूया विकासाचा संकल्प करूया वरुडच्या भारत माता की भारत माता की भारत माता की खूप खूप धन्यवाद आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव